मित्रांनो, जसं की आपल्याला सर्वांना माहीतच आहे, pm किसान योजनेचा अठरावा हप्ता हा वाशिम येथून जवळपास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित झाला होता पाच ऑक्टोबरला. त्यानंतर मित्रांनो, एकोणीसव्या हप्त्यासाठी सगळीकडे चर्चा सुरू झालेली आहे की आज म्हणजे सोमवार चोवीस फेब्रुवारी आज एकोणीसवा हप्ता दुपारी दोन वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित होणार का यासोबत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर pm किसान योजनेबद्दल थोडीशी माहिती घेऊया थोडक्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दोन मिनिटाचा जास्तीत जास्त व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, एकोणीसव्या हप्त्यासाठी जवळपास राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकरी पात्र आहेत. बॅकग्राऊंड वाईजला इग्नोर करा मित्रांनो नेहमीसारखं. त्यामध्ये मित्रांनो, एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयांचा pm किसान योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी हे अपात्रसुद्धा झालेले आहेत. तर त्यासाठी म्हणजे काही शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नाही, काही शेतकऱ्यांचे ॲप्लिकेशन रिजेक्ट झालेले आहेत, beneficiary not found, K Y C वगैरे प्रॉब्लेम आल्यामुळं असे बरेच प्रॉब्लेम आले आणि शेतकऱ्यांना रि या योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पाच ऑक्टोबरला अठरावा हप्ता झाल्यानंतर आज एकोणीसवा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी म्हणजे आज सोमवारी दुपारी दोन वाजता बिहार येथील भागलपूर येथून वितरित होणार आहे. तर यामध्ये पी एम किस किसान योजनेचा हप्ता वितरित जरी होणार असला तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता वितरित होणार का, असा प्रश्न सगळीकडे चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, आता स्पष्टच उत्तर आलेलं आहे राज्य सरकारकडून की पी एम कुसुम योजनेचा pm किसान योजनेचा हप्ता आज वितरित होणार आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज वितरित होणार नाही, असं स्पष्टच राज्य सरकारतर्फे सांगण्यात आलेलं आहे. त्यासाठी अजून निधी जे पाहिजे तेवढा निधी आलेला नाही. लाडक्या बहिणीवरती लोटल्या जात आहे, निधीची सध्या कमतरता भासत आहे. राज्याच्या तिजोरीत सध्या ठणठणाट झाला आहे अशी चर्चा आहे. त्यामुळं राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज मिळणार नाही. आज फक्त दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.